Khabar 24 तास चॅनलवर आज प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत ओबीसी कुणबी एकीकरण समिती ओबीसी महासंघाचे प्रदेश अध्यक्ष व कुणबी एकीकरण समितीचे सरचिटणीस डॉक्टर प्राचार्य प्रकाश भांगरथ. सर नमस्कार.
नमस्कार.
काल मुंबई येथे ओबीसी कुणबी एकीकरण समितीचा मोर्चा झाला, एक भव्य आंदोलन झालं. या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया?
म्हणजे डिसेंबर 2023 यावेळेस जी काढलेली अधिसूचना आहे जात पडताळणीच्या नियम बदलासंदर्भामधली, की ज्या अधिसूचनेमुळे ओबीसीच नव्हे तर दलित आदिवासी यांच्यासुद्धा जात पडताळणी संदर्भामध्ये बराचसा फरक पडणार आहे. खरं म्हणजे त्या अधिसूचनेचा फारसा उहापोह झाला नाही, परंतु 26 जानेवारी 2024ला मराठा आरक्षणासंदर्भातली एक अधिसूचना निघाली आणि त्या सूचनेतल्या जनजाती, गणगोत, सगळे सोयरे आणि सजातीय, जनजाती नव्हे सजातीय या तीन शब्दांचा व्यापक अर्थ निघत असल्याकारणाने 6 लाखापेक्षा जास्त आक्षेप त्या ठिकाणी नोंदवण्यात आलेले आहेत. असं असताना 20 फेब्रुवारीला सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात विशेष अधिवेशन घेतलं होतं आणि त्या अधिवेशनात जर त्यांनी या सगळे सोयरे, गणगोत, सजातीय असे शब्द वापरून तयार केलेली जी अधिसूचना आहे तिचं जर कायद्यात रूपांतर झालं तर प्रचंड हानी ओबीसीच नव्हे तर दलित आदिवासी या समाजाला सुद्धा त्या ठिकाणी भोगावी लागेल आणि तसं घडू नये म्हणून सर्व दलित आदिवासी ओबीसी यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी आंदोलन करावं अशा प्रकारची हाक आम्ही कुणबी एकीकरण समितीच्या माध्यमातून अशोकजी वालम साहेब, विश्वनाथजी पाटील, मी स्वतः डॉक्टर प्रकाश भांगरथ आम्ही त्याचं संघटन करून सर्व जिल्ह्यातल्या म्हणजे आमच्या ठाणे जिल्ह्यातून विश्वनाथ जाधव साहेब असतील, परशुराम पितांबरे असतील, अशोक विशे असतील, ठाणे शहरातून किसन बोंद्रे असतील, व्ही जी पाटील असतील, भालचंद्र ठाकरे असतील पालघरमधून, त्याचबरोबर कुणबी समाज उन्नती संघ मुंबईचे सर्व पदाधिकारी भूषणजी बरे, अरविंदजी डाफळे, कृष्णा वणे, त्याचबरोबर संभाजी काजरेकर, अनेकविध प्रकाश तरळ, त्याचबरोबर त्या भागातले जे मोठे मोठे नेते आहेत कृष्णा कोबना, नगराध्यक्ष माणगावचे पवार, काही माजी आमदार, विशेष करून रवींद्र मटकर, त्याचबरोबर इतर संघटनांचे जे काही कुणबी सेवा संस्था आहेत त्यांचे पदाधिकारी, 52 संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना एकत्र करून शहापूर तालुक्यातले आमचे किशोरजी कुडव, मुरबाड तालुक्यातले विशेजी, कल्याण तालुक्यातले आमचे कापरेजी, कुणबी निवासी मंडळाचे अनिल निचिते, वसंत भेरे, मधुकर शिंदे, अनेकविध खर्डी कुणबी समाजाचे त्या ठिकाणी तुकाराम भोईर, प्रकाश सांडे, भरत आमचा पांढरे, त्या भागातले अनेकविध कार्यकर्ते, किन्हवली भागातले देसले गुरुजी, त्यानंतर मुरबाड परिसरातून आमची वैशाली घरत जगताप, सर्वच लोकांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मुंबईच्या CST समोरील मुंबई पत्रकार मराठी पत्रकार संघाच्या समोरच्या रस्त्यावरच ठिय्या आंदोलन केलं, दे धक्का आंदोलन केलं. धक्का याकरता की OBC समाज हा संघटित नाही, तो असंघटित आहे. त्याच्या असंघटितपणाचा फायदा घेऊन या सरकारने जी अधिसूचना काढली त्या अधिसूचनेच्या माध्यमातून त्यांनी त्याचं कायद्यात रूपांतर करण्याचा प्रयत्न केला आणि कायद्यात रूपांतर करताना त्यांनी 10% मराठ्यांसाठी स्वतंत्र आरक्षण त्या ठिकाणी लागू केलं. त्याची अधिसूचना काही दिवसात निघेलच. ज्या जरांगेंनी त्याकरता उपोषण केलं होतं ते उपोषण करताना त्याची OBCमध्ये समावेश करावा अशी मागणी होती, परंतु सरकारने OBC ही मागणी न ऐकता त्यांना स्वतंत्र 10% आरक्षणाची हे केली. खरं म्हणजे यातून तसं पाहायला गेलं, हे सगळं करताना मराठा समाजाचं सर्वेक्षण केलं गेलं आहे. त्या सर्वेक्षणामध्ये जी काही शिंदे समिती नेमली होती सुक्रे समितीचा जो अहवाल आहे, मागासवर्गीय आयोगाचे जे न्यायमूर्ती सुक्रे यांचा जो अहवाल आहे तोही अहवाल त्यावेळेस शासनाने स्वीकारलेला आहे. 2018-19ला शैक्षणिक सामाजिक मागास संदर्भातली अधिसूचना आहे ती काही निकषावर सुप्रीम कोर्टामध्ये ती रद्दबातल झाली होती आणि ती रद्दबातल होण्याची जी काही कारणं होती त्याचा सूक्ष्म अभ्यास करून त्या ठिकाणी ज्या काही मराठा संघटना आहेत त्या संघटनांनी पुनश्च त्या ठिकाणी अनेक मुद्दे जे आहेत ते पुनर्स्थापित करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. परंतु आत्ता जी अधिसूचना निघालेली आहे त्या अधिसूचनेमध्ये सुद्धा मराठ्यांना 10% आरक्षण देताना सुक्रे समितीचा अहवाल, शिंदे समितीचा अहवाल हा शासनाने स्वीकारून पुन्हा एकदा SCBC अंतर्गत जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते 10% आरक्षण कोर्टाच्या, सुप्रीम कोर्टाच्या याच्यामध्ये टिकेल नाही टिकेल हा वेगळा मुद्दा आहे. एकंदरीत टिकेल का असा प्रश्न जर निर्माण झाला तर ते टिकू शकतं, कारण 2018-19मध्ये जे काही लूप होल्स होते त्या लूप होल्सचा डीप स्टडी करून जी काही न्याय आणि विधी समिती आहे मराठा समाजाला OBCला धक्का न लागता त्या ठिकाणी 10% वेगळं आरक्षण देऊन सरकारने प्रयत्न केलेला आहे. पण हे करताना SCBC अंतर्गत सरकारने मराठा समाजाला त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. भविष्यात OBCमध्ये येण्याचा त्यांचा मार्ग जर मोकळा करायचा असेल त्याकरता मराठा संघटना जर आम्हाला मागासवर्गीय आयोगाने मागास ठरवलेला आहे तर आम्हाला OBCमध्ये आरक्षण का नको असा मुद्दा ज्यावेळेस येईल आणि सरकार देऊ शकत नाही, कारण सरकारमधले आमदार, मंत्री, खासदार यांना त्या ठिकाणी निवडणुका लढायच्या असतात, कुठल्याही समाजाची नाराजी त्यांना परवडणारी नसते, म्हणजे सरकार तो प्रयत्न त्या ठिकाणी करत नाही, करणारही नाही. परंतु मागासवर्गीय मराठा समाज आहे अशा प्रकारची त्या ठिकाणी विधानसभेमध्ये जो अहवाल स्वीकारला गेला, जे काही मागचे लूप होल्स होते ते सुधारले गेले, सुप्रीम कोर्टात ज्या मुद्द्यावर नाकारले होते त्या मुद्द्यांचा डीप स्टडी करून तो अहवाल पुनर्प्रस्थापित करून चांगल्या पद्धतीने मांडला गेलेला आहे. त्याच्यामुळं मराठा आरक्षण त्या ठिकाणी रद्दबातल होईल किंवा नाही हा पुढचा प्रश्न आहे. किती ओबीसी संघटना कोण त्या विरोधात जातं हा एक वेगळा प्रश्न आहे. पण हे सगळं जरी असलं तरी ओबीसींना धक्का न देता हे जरी आरक्षण दिलं असलं तरीसुद्धा मराठ्यांना मागास सिद्ध करणं ह्या प्रकारामुळं भविष्यात ओबीसीला धक्का दिला नसला तरी धोका निर्माण झालेला आहे, अशा प्रकारची स्थिती आज त्या ठिकाणी पाहायला मिळते. याचं कारण असं की ज्यावेळेस ओबीसी संघटना कोर्टात जरी गेल्या आणि जरी रद्द झालं तरी मराठा संघटना त्यांचं मागासलेपण सिद्ध झाल्यामुळं आम्हाला ओबीसीमध्येच आरक्षण पाहिजे, की जी जरांगेंची आजही मागणी आहे की मी 10% याच्यावर समाधानी नाही, आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे. खरं म्हणजे इतका अट्टहास का चालू आहे, कशासाठी चालू आहे याची कारणमीमांसा मी मागच्या अनेक माझ्या बाईट्समध्ये माध्यमांसमोर मी दिलेली आहे. याचं सगळ्यात मोठं कारण की आज मराठा समाज शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे की नाही मला माहीत नाही, सामाजिकदृष्ट्या तर नाहीच नाही, आर्थिकदृष्ट्या मराठा समाज मागास काही अंशी आहे हे मात्र मान्य करायला लागेल. परंतु सरकारने त्याकरता EWS economical weaker सेक्शनसाठी स्पेशल 10% आरक्षण दिलेलं आहे. 50%चा जो कायदा आहे इंदिरा साहनी प्रकरणाचा त्याला बगल देऊन केंद्रात तो मंजूर केलेला आहे आणि त्यामुळं EWSचं जे काय आरक्षण आहे ते केंद्रात आहे, राज्यांनी ते लागू केलेलं आहे. 10% आरक्षण जे स्वतंत्र आता मराठ्यांना जर दिलं गेलं तर EWSचा जो GR निघाला होता त्याच्यात स्पष्ट म्हटलेलं होतं की SC, ST, OBC आणि SCBC हे समांतर आरक्षण घेणारे जे प्रवर्ग आहेत, जे संवर्ग आहेत, त्यांना याचं आरक्षण घेता येणार नाही असं स्पष्ट म्हटलेलं होतं. त्यामुळे 10% मराठा समाजाला आरक्षण हे जर लागू झालं आहे याचा मात्र EWSमधून त्यांना त्या ठिकाणी हे घेता येणार, त्यांना फायदा घेता येणार नाही. आणि तसं पाहायला गेलं तर ते तसं जर झालं तर मग EWSमध्ये सुद्धा 80-85% मराठा समाज त्या ठिकाणी फायदा घेत होता. नव्याने 10% दिलं त्याचाही फायदा त्यांना होणार आहे नाही होणार आहे हे येणारा काळच ठरवेल. ते आत्ताच सांगणं मात्र तितकं सोयीचं नाही. पण यातून न कळत SC, ST आणि OBCमधला जो उच्चतम वर्ग होता की जो 50%ला ओपनमधून फाईट करून वर येत होता, त्या 50%मधला 20% हिस्सा म्हणजे जवळजवळ 40% हिस्सा हा मराठा आणि EWSच्या माध्यमातून उच्च वर्गातील जातींसाठी आज तो बाजूला झाला. त्यामुळं 30% म्हणजे 60%चा जो भाग आहे, जे उर्वरित ओपनमधल्या 30% आहेत, त्याच्यामधून मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये नाही म्हटलं तर SC ST OBCच्या उच्चतम गुणवत्ता प्राप्त होणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. हे जरी असलं तरी मागील 10 वर्षाचा अनुभव जर पाहिला तर 10 वर्षामध्ये जर का तुम्ही OBC certificate जोडून जर परीक्षेला ॲप्लिकेशन केलेलं असेल, SC certificate जोडून जर ॲप्लिकेशन केलेलं असेल, ST certificate जोडून जर ॲप्लिकेशन केलं असेल आणि तुम्ही जरी उच्चतम गुणवत्ता प्राप्त झालेला असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या मूळ प्रवर्गातूनच तुमची नियुक्ती केली जाईल. तुम्ही यश संपादन केल्यानंतर मूळ प्रवर्गातूनच तुम्हाला तुम्ही जी परीक्षा पास झाली ती हे केली जाईल. अशा प्रकारचं मागील 10 वर्षाचं जे बोट चेप धोरण आहे त्या बोट चेपे धोरणामुळं SC ST OBC समाजाचं नुकसान तर झालेलंच आहे. कारण मी पाहिलं की मधल्या काळामध्ये OBCच्या क्लास 1 क्लास 2च्या 24 जागा निघाल्या होत्या, त्यात OBCसाठी 4 जागा होत्या, ओपनसाठी 20 जागा होत्या. OBCच्या 4 जागांसाठी फाईट करणारे विद्यार्थी होते, त्यांची उच्चतम गुणवत्ता ही जास्त होती ओपनच्या विद्यार्थ्यांपेक्षा सुद्धा, पण तरीसुद्धा त्यांना उच्चतम गुणवत्तेचा फायदा न देता, कारण त्यांनी OBCचं सर्टिफिकेट जोडलेलं होतं, तुम्हाला OBCमधूनच मिळेल. आणि उच्चतम गुणवत्ता असताना सुद्धा पहिले हायेस्ट 4 जण हे OBCमधून सिलेक्ट झाले, त्याच्यातला जो 5वा 6वा 7वा होता यांची गुणवत्ता ओपनच्या कॅन्डिडेटपेक्षा जास्त होती. म्हणजे वरचे 4 जण जर ओपनला फाईट करणारे होते त्यांना ओपन जरी त्यांनी OBC certificate जोडलं होतं तरी त्यांना ओपन त्यांची कॅटेगरीतून जर त्यांचा समावेश झाला असता तर खालच्या 4 OBC लोकांना त्या ठिकाणी संधी मिळाली असती. पण सरकारने मागच्या 10 वर्षापासून हे बोटचेप धोरण अवलंबलेलं आहे, याचा न कळत OBCला खूप नुकसान होत आहे. आताही 20%, 10% EWS आणि 10% मराठा आरक्षण याच्यामुळं सुद्धा उच्चतम गुणवत्तेला त्या ठिकाणी तोटाच होणार आहे. तरीसुद्धा OBC समाज, SC समाज आणि ST समाज यांनी आता जागृत राहणं गरजेचं आहे. कारण भविष्यात 23 डिसेंबर 2023ची अधिसूचना की जी जात पडताळणी संदर्भातली आहे, त्यातून जर का जात पडताळणी करणं सोपं झालं तर फार परिणाम होऊ शकतो. पुढच्या 10-15 दिवसात अधिवेशन काळामध्ये काय घडतंय, सरकारने आलेले जे काही ऑब्जेक्शन्स आहेत त्याची पडताळणी करून सगळे सोयरे, गणगोत, सजातीय या शब्दांवर जे ऑब्जेक्शन आहे त्याचा एकंदरीत आढावा घेऊन कशा पद्धतीनं या शब्दांना त्या ठिकाणी सगळे सोयऱ्यांना संधी मिळते का, जर त्यासाठी सरकारने जर काही निर्णय घेतला गेला, कारण आज बहुमताच्या जीवावर सरकार काहीही करतं हे आपण महाराष्ट्रात पाहत आलो आणि म्हणून या बाबतीत पण सरकार करेल का, कदाचित 2024ची निवडणूक जवळ आहे त्यामुळं कदाचित सरकार करणार नाही, पण सरकारने तशी व्यवस्था करून ठेवलेली आहे माझ्या असं लक्षात आलेलं आहे. हा SC ST OBC समाजावर होणारा फार मोठा परिणाम आहे, फार मोठं नुकसान आहे. हे सरकारने त्या ठिकाणी OBC समाजाने, दलित समाजाने, ST समाजाने लक्षात घेतलं पाहिजे आणि ते लक्षात घेऊनच आजचे राज्यकर्ते कशा पद्धतीनं दलित शोषित OBC या बहुजन विचाराच्या याच्यावर अन्याय करत आहे त्याकरता संघटित होऊन केवळ OBCचंच आंदोलन नाही तर SC ST जो आरक्षित समाज आहे त्यांनीसुद्धा एकत्र येऊन खरं काय चाललंय ते लक्षात घेतलं पाहिजे. आज कुठल्याच राजकीय पक्षातले नेते, आमदार जे आपण लाखोंचे लोकप्रतिनिधी म्हणतो की ज्यांनी प्रश्न मांडल्यानंतर तो लाखोंचा प्रतिनिधी म्हणून तो विषय मांडतो आहे असं गृहीत धरलं जातं, पण प्रत्यक्षात तसं काही घडताना दिसत नाही आहे. एकही आमदार या विषयावर काही बोललेलं नाही. थोड्याफार प्रमाणात फक्त छगन भुजबळ साहेब यांनी थोडाफार प्रतिकार करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, पण सर्वानुमते विधेयक मंजूर झालं आहे. OBCना धक्का न देता, OBCच्या आरक्षणाला धक्का न देता अशा प्रकारची आवई बाहेर आलेली आहे. पण धक्का जरी दिला नसला तरी भविष्यात धोका निर्माण झालेला आहे. तो धोका आहे की मराठ्यांना SCBC शैक्षणिक सामाजिक त्यांचं ते आर्थिक मागास आहेत यात काही शंका नाही, पण शैक्षणिक सामाजिक मागासलेपण सुद्धा त्यांचं स्वीकारलं आहे आणि ते शैक्षणिक सामाजिक मागासलेपण जेव्हा आयोगाने स्वीकारलं याचा अर्थ भविष्यात त्यांचा समावेश OBCमध्ये होऊ शकतो आणि त्यांना सगळे सोयरे, गणगोत आणि सजातीय हे जे काही अधिसूचना काढलेल्या आहेत त्या अधिसूचनेचा फायदा देऊन भविष्यात मात्र OBCवर अन्याय होऊ शकतो, अशा प्रकारची व्यवस्था सरकारने करून ठेवलेली आहे. त्यामुळं या समाजाने सावध राहणं गरजेचं आहे. पुढचं काय?